संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ उद्या निघणाऱ्या निषेध मोर्चात तगडा पोलीस बंदोबस्त. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोर्चावर प्रशासनाचे बारकाईने नजर असणार आहे. मयत सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ उद्या निघणाऱ्या निषेध मोर्चाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. या मोर्चासाठी संपूर्ण जिल्ह्यात तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. 400 पोलीस अंमलदार, 70 ट्रॅफिक पोलीस, 50 महिला पोलीस, 4 उपविभागीय पोलीस अधिकारी, 1 अप्पर पोलीस अधीक्षक, 2 SRPF company, 6 RCPचे पलाटून असा तगडा बंदोबस्त आहे. तसेच वाहतूक मार्गातही बदल करण्यात आलेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोर्चावर प्रशासनाचे बारकाईने नजर असणार आहे. त्यामुळे शांततेत मोर्चा पार पडावा असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे, अशी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी माहिती दिली आहे.
उद्याचा जो सर्वपक्षीय सर्व धर्मीय असा जो मोर्चा आहे, त्या मोर्चाच्या अनुषंगाने आपण बीड शहर आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जिल्ह्यातून जवळपास 400 अंमलदार, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचे 70 ते 80 अंमलदार, तसेच वरिष्ठ अधिकारी, यामध्ये 4 DYSP, त्याचप्रमाणे इन्चार्ज ऑफिसर्स आणि एक ॲडिशनल SP असा बंदोबस्त लावलेला आहे. या व्यतिरिक्त RCPचे 6 प्लॅटून तसेच 2 SRPFचे कंपनी, आपण आपल्याकडे सध्या एक SRPFची कंपनी आहे आणि एकची आगाऊ आपण मागणी केलेली आहे. तसेच वाहतूक सुद्धा आपण वाहतुकीच्या मार्गामध्ये काही प्रमाणात बदल केलेला आहे आणि जो रूट आहे ज्याच्यावरून मोर्चा येणार आहे त्या रूटवरती देखील आपण प्रिकॉशन घेतलेली आहे. त्या ठिकाणी जे महत्त्वाचे उंच बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगवरती आमचे अंमलदार वगैरे वॉचर आपण ठेवलेले आहेत आणि सर्व प्रकारची काळजी हा बंदोबस्त शांततेत कसा पार पडेल या दृष्टीने आपण घेतलेली आहे.
मोर्चेकऱ्यांना काय आव्हान असेल?
मोर्चेकरांना या निमित्ताने असे आवाहन राहील की आपण जे आपला जो उद्देश आहे तो पार पाडण्यासाठी आपण सर्वतोपरी काळजी घ्यावी, तसेच पोलिसांना सहकार्य करावं, तसेच जे रूटमध्ये जे काही इतर वाहनं किंवा हे ते येऊ देऊ नयेत आणि जे समाजकंटक कुणी जर येण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याची आगाऊ माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी.